आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी आणखी 1300 कोटींच्या मदतीचा शासन निर्णय जारी. यंदाच्या रब्बी हंगामात पेरणी क्षेत्रात 8 लाख हेक्टर वाढ होण्याची शक्यता. हंगामाचं सक्षम आणि समन्वित नियोजन करण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत लोकार्पण. आणि राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन. गेल्या महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी 1356 कोटी रुपयांची मदत मंजूर झाल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमधल्या 21,66,198 शेतकऱ्यांच्या 15,16,681 हेक्टरहून अधिक बाधित पिकांसाठी ही मदत मिळणार आहे. यासाठीचा शासन निर्णय झाल्याचं त्यांनी पत्रकाद्वारे म्हटलं आहे. या आपत्तीत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना, ज्यांच्या पशुधनाचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना आणि घरांची पडझड झालेल्या नागरिकांना जिल्हास्तरावरून मदत दिली जाणार आहे. यामुळं त्या प्रकारातल्या मदतीचं वितरण ताबडतोब होईल, असंही मकरंद जाधव पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. KYC प्रक्रिया पूर्ण झालेल्या आपदग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी मदत निधी जमा करण्यासाठी महसूल विभाग सुट्टीतही काम करणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपुरात सांगितलं. सध्याच्या परिस्थितीत सर्व राजकीय पक्षांनी राजकारण विसरून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं, शेतकऱ्यांसाठी काम करणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत 2 सप्टेंबरचा आदेश हा केवळ हैदराबाद गॅझेट आणि 4 जिल्ह्यांपुरता आहे. खोटं प्रमाणपत्र दिलं जाणार नाही, याबाबत महसूल विभाग पूर्णपणे दक्ष आहे, असं बावनकुळे यांनी सांगितलं. अतिवृष्टीची झळ बसलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं केलेली मदत तुटपुंजी असल्याची टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकरी वर्गाबद्दल सहानुभूती व्यक्त करण्यासाठी त्यांच्या पक्षानं आज दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आहे, असं त्यांनी बारामती इथं वार्ताहरांशी बोलताना सांगितलं.
आपदग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं भरघोस पॅकेजची घोषणा केली होती, पण दिवाळीच्या तोंडावर फक्त 1800 कोटीपर्यंतच्या मदतीचेच GR आले आहेत. राज्य सरकार हेक्टरी फक्त 10,000 रुपयांची मदत देत आहे, अशी टीका CONGRESS चे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमाफी आणि हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई त्वरित द्यावी, अशी मागणी करत राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं आज धुळ्यात निदर्शनं केली. यंदाच्या हंगामात रब्बी पिकांचं क्षेत्र 57 वरून 65 लाख हेक्टरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे रब्बी हंगामाचं नियोजन अधिक सक्षम आणि समन्वित पद्धतीनं करण्याच्या सूचना कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिल्या आहेत. पुण्यात आज झालेल्या रब्बी हंगामाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीपाच्या पिकांचं नुकसान झालंय. परिणामी रब्बी हंगाम महत्त्वाचा आहे. धरणं, विहिरी तुडुंब भरल्यानं शेतकऱ्यांना यावर्षी पाण्याची फारशी टंचाई भासणार नसल्यानं रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात पेरण्या होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. रब्बी हंगामात 11.25 लाख क्विंटल बियाणाची गरज आहे. अशावेळी 14.5 लाख क्विंटलपेक्षा अधिक बियाणं शिल्लक असल्याबद्दल कृषी मंत्र्यांनी समाधान व्यक्त केलं. यंदाच्या रब्बी हंगामासाठी 31.25 लाख मेट्रिक टनाहून अधिक खत वाटपाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. त्या तुलनेत 16 लाख मेट्रिक टनांहून अधिक खत उपलब्ध आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार झाला. त्यात 21 मंत्र्यांनी शपथ घेतली. माजी गृहराज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी गांधीनगरमध्ये आयोजित कार्यक्रमात नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पुण्यातल्या मुळामुठा नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाला गती देण्यासाठी पुणे महानगरपालिकेला 11,015 चौरस मीटर शासकीय जमीन कब्जे हक्कानं द्यायला महसूल आणि वन विभागानं मंजुरी दिली आहे. या जमिनीचा वापर मुळामुठा नदी पुनरुज्जीवन प्रकल्पांतर्गत नदीच्या सुधारणा, पर्यावरणीय संतुलन आणि सौंदर्यीकरणासाठी होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका येत्या 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं लोकार्पण आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत झालं. या विमानानं यावेळी आकाशात उड्डाण केलं. ओझरमधल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या कारखान्यात हा कार्यक्रम झाला. यावेळी त्यांनी तेजस MK-1A या लढाऊ विमानाच्या उत्पादन साखळीचंही लोकार्पण केलं. भारताला संरक्षण उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला.
सरकार ने यह स्पष्ट रूप से समझ लिया था कि बिना आत्मनिर्भर हुए हम कभी भी वास्तविक रूप में सुरक्षित नहीं हो सकते हैं। हालांकि उस समय हमारे पास चैलेंजेस बहुत थे, इसमें कहीं दो मत नहीं है। हमारी सबसे बड़ी समस्या यह थी कि हमारा डिफेंस प्रिपेयर्डनेस बहुत लिमिटेड था और हम इंपॉर्टेंट मिलिट्री हार्डवेयर के लिए लगभग पूरी तरह इंपोर्ट्स पर निर्भर हुआ करते थे। हमारे डिफेंस प्रोडक्शन सिस्टम में प्राइवेट इंडस्ट्रियल सेक्टर की भी कोई खास भागीदारी नहीं थी। सब कुछ केवल पब्लिक सेक्टर PSUs तक सीमित था। यही कारण था कि क्रिटिकल इक्विपमेंट और कटिंग एज सिस्टम के लिए हमें बाहरी देशों की ओर नजर उठाकर देखना पड़ता था, जिससे न केवल कॉस्ट बढ़ती थी बल्कि स्ट्रेटेजिक वल्नरेबिलिटी भी पैदा होती थी।
नाशिकमध्ये तयार झालेल्या सुखोई 30 LCA आणि HTT 40 विमानांच्या उड्डाणांचं राजनाथ सिंग यांनी कौतुक केलं. हे उड्डाण देशाच्या स्वावलंबनाचं उड्डाण असल्याचं ते यावेळी म्हणाले. 2014 पूर्वी जवळपास 65 ते 70% संरक्षण सामग्री आयात केली जात होती, मात्र आता जवळपास 65% उत्पादन देशात तयार होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज अल्पशा आजाराने निधन झालं. ते 65 वर्षांचे होते. 1995मध्ये युती सरकारच्या काळात त्यांनी राज्यमंत्री म्हणूनही काम पाहिलं होतं. नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते विद्यमान अध्यक्ष होते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या कर्डिले यांनी तरुण वयातच नेतृत्वगुण सिद्ध करून अपक्ष उमेदवारी करीत नगर तालुक्यातून आमदारकी मिळवली होती. नंतर राष्ट्रवादी CONGRESS, भाजप असा प्रवास करत ते 5 वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुःख व्यक्त केलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 485 अंकांची वाढ झाली आणि तो 83,952 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 125 अंकांची वाढ नोंदवत 25,710 अंकांवर बंद झाला. हवाई दलातल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी दर्जा, व्यावसायिकता, सुरक्षा आणि कार्यक्षमता यासाठी कायम वचनबद्ध राहावं, त्यातूनच देशाच्या हवाई रक्षणासाठी भारतीय हवाई दल प्रभावीरित्या कार्यरत राहू शकेल, असं हवाई दल प्रमुख AP Singh यांनी आज सांगितलं.
डिजिटल अटकेच्या नावाखाली MUMBI तल्या एका व्यावसायिकाचे 58 कोटी रुपये लंपास करणाऱ्या 3 आरोपींना सायबर पोलिसांनी अटक केली आहे. फसवणुकीच्या या प्रकारादरम्यान आरोपींनी संबंधित व्यावसायिकासह त्याच्या पत्नीला व्हिडिओ कॉलवरून धमकी दिली होती. हवामान. गेल्या 24 तासात कोकण, मध्य MAHARASHTRA तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली. विदर्भात काही ठिकाणी किंचित वाढ झाली. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात विदर्भात हवामान कोरडं राहील. दरम्यान दक्षिण भारतातल्या समुद्री किनाऱ्यावर वादळी वारे, उंच लाटा येण्याची शक्यता असल्यानं पुढील आदेशापर्यंत समुद्रात न जाण्याचा इशारा हवामान विभागानं मच्छीमारांना दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी आणखी 1300 कोटींच्या मदतीचा शासन निर्णय जारी. यंदाच्या रब्बी हंगामात पेरणी क्षेत्रात 8 लाख हेक्टर वाढ होण्याची शक्यता. हंगामाचं सक्षम आणि समन्वित नियोजन करण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत लोकार्पण आणि राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.